प्रस्थापित राजकारण्यांना आणि पक्षांना घाम फोडणारा एक फॅक्टर नेहमीच निवडणुकीत दिसून येतोय आणि तो म्हणजे अपक्ष उमेदवार. याही वेळेस चर्चेमध्ये अनेक अपक्ष उमेदवार राहणार आहेत. सध्या आपल्यासोबत अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट सुरेश पाटील आहेत. त्यांच्या पत्नी देखील सुमन पाटील या देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. काय भावना आहेत नेमक्या जरा सांगाल?
या ठिकाणी कसं आहे, तसं पाहायला गेलं तर आम्ही 2010पासून प्रमोदांनी जसं काम केलं आहे त्या पद्धतीनेच आम्ही देखील 2019 असू दे, 2021 असू दे, त्याचप्रमाणे कोरोना काळ असू दे, त्यामध्ये हिरिरीने आम्ही जनतेची सेवा केली आहे. तसं पाहायला गेलं तर प्रमुख दावेदार म्हणून आम्ही देखील होतो, पण प्रमोदासारखे जर दिग्गज असतील तर त्यामध्ये थोडंफार आम्ही एक पाऊल मागे घ्यायला आम्ही तयार आहे. परंतु खालच्या सीटाचा देखील म्हणजे तालुका पंचायत या गोष्टीसाठी देखील आपण एकदा विचार करू शकतो आहे. परंतु कसं आहे, मला एकच सांगायचं आहे आपल्या माध्यमातून की काही वरिष्ठ नेत्यांची आम्हाला शब्द दिले की तुम्ही फॉर्म भरून घ्या, त्यानंतर आम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केला होता. परंतु त्या वरिष्ठ नेत्यांच्या देखील काही अडचणी असतील, त्यांना देखील काहीतरी अडचणी आल्या असल्यामुळं AB form कदाचित मिळाला नसेल. पण मी आपल्या माध्यमातून एक सांगू इच्छितो आहे, आमच्या पाठीमागे AB फॉर्मची गरज नाही आहे. आमच्या पाठीमागे आमची जनता आहे आणि जनताच आम्हाला ह्याच्यामध्ये विजयी करणार आहे, याबद्दल आम्हाला काही शंका नाही. त्यामुळं या येणाऱ्या तालुका पंचायत त्याचप्रमाणे जिल्हा परिषद मतदार याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आमचं आता जे आदरणीय प्रमोददादांनी जे सांगितलं आहे त्या पद्धतीनं आपल्या सगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे आणि आम्ही त्या पद्धतीनेच आपण पुढची वाटचाल करीत आहे आणि 100% आम्ही विजयी होऊ हे आम्हाला एक खात्री आहे.
अर्ज माघारीसाठी अजून एक 2 दिवस आहेत. या 2 दिवसामध्ये पडद्यामागचे घडामोडी बऱ्याच घडतात. वेगवेगळ्या पद्धतीनं साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. असे जर काही प्रकार झाले तर आपण या निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेणार का?
नाही, कसं आहे तुम्हाला एक सांगतोय, यापूर्वी देखील आम्ही अनेक निवडणुकामध्ये सहभाग घेतला आहे. तसं पाहायला गेलं तर दातवाड गावच्या माजी तंटामुक्त अध्यक्ष म्हणजे मी तंटामुक्त समितीचे अध्यक्षपद देखील निवडणुकीतूनच मी जिंकलेला आहे आणि निवडणुकीतून तंटामुक्त समिती अध्यक्ष होणं म्हणजे एक लोकनियुक्त सरपंचाचे एक भाग असल्यासारखा आहे. त्यावेळी देखील सुमारे माझ्या सोबत ज्यावेळी तंटामुक्त समितीचा अध्यक्ष निवडले त्यावेळी एक 2500च्या सुमारास एक जनता माझ्या पाठीशी येऊन माझी निवड झाली आहे. त्यावेळी देखील 7 इच्छुक त्यावेळी उपस्थित होते. मला काय सांगायचं आहे की आमचं एक सवय आहे, आम्ही एकदा निश्चित केलं लढायचं तर माघार हा शब्द असत नाही आणि मी निश्चितपणे याच्यामध्ये देखील, कारण कसं आहे, हे प्रत्येक वेळी नेत्यांनी शब्द दिला ते शब्द भविष्यात त्या त्या परिस्थितीनुसार आत्ताच प्रमोदांनी जे सांगितलं आहे त्या पद्धतीनं कदाचित असंही असेल की ही व्यक्ती जर पुढे गेली तर त्रास होईल. कारण कसं आहे तर मी स्वतः ॲडव्होकेट आहे, त्याचप्रमाणे शेती आहे, त्यामुळे प्रॉब्लेम काय होऊ शकते तर आतापर्यंत मी आमच्या ज्या मतदारसंघामध्ये आहे 9 गावामध्ये, आता जे प्रमोदांनी सांगितलं त्या गावामध्ये देखील असं एक घर नसणार आहे जे मध्ये जयंत पाटील साहेबांनी कसं म्हटलं आहे की असं एक गाव नसेल की जिथं सुरेश पाटील असं नाव नसेल. मग अशी परिस्थिती असताना देखील आम्हाला जर माघार घ्यायची जर कोणी सांगत असतील तर ते काय आजच्याच परिस्थितीला शक्य नाही. आम्ही निश्चितपणे निवडणूक लढवणार, तो निकाल काय आपल्या बाजूने येणार हे आम्हाला खात्री आहे, कारण आमच्या पाठीशी जनता आहे.
तर काहीही असो, परंतु चौरंगी लढत ही होण्याची शक्यता दाट आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य हे इच्छुक उमेदवार असणारे सुरेश पाटील यांनी केलेलं आहे. आगामी काळामध्ये हे राजकारण कोणत्या टप्प्यावरती जातं, अपक्षांची नेमकी भूमिका या मतदारसंघामध्ये किती निर्णायक ठरणार, याकडे आपलं लक्ष असणार आहे.